जय भीम, मी गौतम गळेगावकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
Ideal Institute of Biology, leader in biology.
नांदेड़ येथील बलात्काराच्या घटनेच्या निषेधार्थ शैक्षणिक संस्था बंद. आंबेडकरी विचारांच्या विद्यार्थ्यांनी घेतला पुढाकार. आरोपींना फाशीची मागणी करत विद्यार्थ्यांचे आंदोलन.
आता बातमीपत्र विस्ताराने.
नांदेड येथील विशेष पोलीस महानिरीक्षक चिरंजीव प्रसाद यांच्या कार्यालयाशेजारी असलेल्या कवठा येथे दलित महिलेवर तिघांनी बलात्कार केला. ही घटना पोलीस प्रशासनाची झोप उडवणारी आहे, तसेच समाजाला काळीमा फासणारी आहे. या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकर विचारांच्या विद्यार्थ्यांनी आज शैक्षणिक बंदचे आवाहन केले होते. त्याप्रमाणे सकाळपासूनच विद्यार्थ्यांनी Yashwant college, science college, people's college, I T I college बंद ठेवले. या बंदला खाजगी शिकवणी देणाऱ्या संस्थांनीही बंद ठेवून सहभाग नोंदविला. या विद्यार्थ्यांनी I T I चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ निदर्शने करून निषेध नोंदविला. यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट यशोनील मोगले, कुमारी परमार, अविनाश चौरे, धम्मपाल पैठणे, प्रशिक गायकवाड, जय कुंटे, राजरत्न शेळके, रवी पैठणे, पंकज चौदंते, सचिन कदम, मारुती नवघरे, राजेश गायकवाड, हर्षवर्धन टोंपे यांच्यासह शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. विशेष म्हणजे सामाजिक कार्यकर्ते मात्र यापासून दूर असलेले दिसून आले.
एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. एकता जिंदाबाद.
या घटनेचा मी निषेध करते आणि या काल झालेल्या बलात्काराचा आम्ही निषेध करून इथं जमा झालेले आहे. तुम्ही आम्हाला न्याय दिलाच पाहिजे. न्याय दे भेटला नाही, प्यार से जवाब प्यार से देंगे, तलवार का जवाब तलवार से देंगे. यशवंत कॉलेजपासून निघालो, science college, I T M college, people's college, I T I government, सगळीकडे फिरून पाण्या पावसाचा आम्ही फिरून नांदेड मुलींसाठी आम्ही न्याय द्यायसाठी निघालो आहोत. प्रयत्न.
अरे आवाज दो, आवाज दो, स्वतंत्र भारत देशाचा, स्वतंत्र भारत देशाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
काल कवठा येथे जो बौद्ध तरुणीवर बलात्कार झाला, आय जी ऑफिसच्या काही अंतरावर असून तिथं बलात्कार झाला, त्या घटनेचा आणि पोलीस प्रशासनाने आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि त्या पीडित तरुणीला न्याय जर मिळाला नाही तर प्यार का जवाब प्यार से, वार का जवाब तलवार से देण्याचं काम नांदेडमधल्या बौद्ध तरुणांना आणि तरुणींना करावं लागेल असं जाहीरपणे आवाहन करतो. आणि या फुले शाहू आंबेडकरांच्या देशात महिलांवर अन्याय अत्याचार होत असतील तर घराघरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाघ निर्माण करण्याचं काम सर्वांना करावं लागेल. आणि आम्हाला न्याय मिळत नसेल तर मीडियाने सर्वात प्रथम समोर येऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, कारण नांदेडमध्ये बलात्कार झालेली घटना कोणत्याही तुरम खान मीडियावाल्यानं जनतेसमोर आणली नाही. सम्यक न्यूजवाल्यांचे मी आभार मानतो. ज्या ज्या मीडियावाल्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्यांचा मी आभार मानतो आणि त्या पीडित महिलेला न्याय मिळालाच पाहिजे अशी जाहीरपणे मागणी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पीडित महिलेला न्याय मिळालाच पाहिजे.
आम्ही सर्व आंबेडकरवादी विद्यार्थी व युवक व विद्यार्थिनी यांच्या वतीने दिनांक तेवीस तारखेला मध्यरात्री झालेल्या काही गुंड प्रवृत्तीच्या व लिंगपिसाट माणसाकडून जो बलात्कार करण्यात आला, जो गँगरेप करण्यात आला, त्याच्या निषेधार्थ आज सकाळी आठ पासून I T M college, law college, Yashwant college आणि सर्व खाजगी कोचिंग क्लासेस सर्व विद्यार्थ्यांच्या मार्फत आम्ही आज नांदेड बंदच्या माध्यमातून बंद केलेले आहेत.
एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू. जय भीम.